सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल रात्री मी टेलिग्रामवरती एक मेसेज टाकलेला होता. त्याच्या आधी पण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की जे 3 कट ऑफ लावले, त्याच्या CP मुंबईमध्ये चालक असेल, शिपाई असेल आणि कारागृह असेल, या तिन्ही घटकांचा आपण कट ऑफ लावलेला आहे. हा कट ऑफ लावत असताना एक समांतर आरक्षणाचा मुद्दा जो मी तिथं स्टॉप केलेला होता, पदवीधर अंशकालीन किंवा अंशकालीन पदवीधर काय पण म्हणा, तर ह्या समांतर आरक्षणातली ज्या जागा आहेत त्या जागेंबद्दल एक महत्त्वाची सूचना देणार होतो. आणि त्याच पद्धतीनं 2022-23च्या पोलीस भरतीसाठी CP Mumbai करता एक आनंदाची बातमी देणार होतो, ती आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, खूप महत्त्वाचा विषय आहे. पोलीस भरती करत असताना एक एक जागा वाढ होणं किंवा एक एक जागा मिळणं एक्स्ट्रा हे सुद्धा नशीबच असेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक आनंदाची बातमी आहे की जवळजवळ 210 ते 220 जागा या सर्व मुला मुलींना, सर्व कॅटेगरीतील मुला मुलींना या एक्स्ट्राच्या मिळणार आहेत. त्या कशा पद्धतीने मिळणार आहेत हीच आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं जे काही आपले रेग्युलर मुलं आहेत त्यापेक्षा अजून सुद्धा 200 मुलं मुलींना जर वर्दी मिळाली ह्याच भरतीमध्ये तर सोन्याहून पिवळं असेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे काय गोष्ट आहे, कशा पद्धतीने आहे, काय GR आहे, कशा पद्धतीने जागा वाढतील, कुठे कन्वर्ट होतील, कशा होतील, हे सगळं विश्लेषण आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिला अशाच महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी आपला चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच एक दिवसेंदिवस गणित, आता पेपरची तारीख असेल ती तर 25 तारखेपर्यंत मला कळेलच या महिन्याच्या, तर तुम्हाला लगेचच ती तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे. सो अशा पद्धतीने ज्या गोष्टी असतात त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करतोय. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तरच या गोष्टी तुम्हाला भेटत राहतील. तर पहिला आपण GR बघणार आहोत. तदनंतर 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये किती जागा होत्या, किती उमेदवार प्राप्त झाले, किती उमेदवार आलेले नाहीत आणि त्यातले न आलेले जागा ज्या नल आहेत, म्हणजे ज्या खाली जागा आहेत त्या जागा कुठं आणि कशा जागा कन्वर्ट होणार ह्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत. विथ प्रूफ लक्षात ठेवा, असं काही नाहीये की विथ प्रूफ आपण बघणार आहोत. तर पहिला काय करूयात, पदवीधर अंशकालीन म्हणजे काय हा विषय बघूयात आपण. तदनंतर त्यांच्या जागा किती होत्या आणि किती जागेवरती उमेदवार आले आणि किती जागा अशाच खाली आहेत, अशाच आहेत जिथं उमेदवारच नाही आले, जिथं कट ऑफच झिरो लागलाय. जवळजवळ 90% जागांवरती कट ऑफ हा झिरो लागलेला आहे. याचा अर्थ असा आहे किती जागा कुठं होतील, काय होतील, हे सगळं आपण आता बघायचं आहे. समजलं काय म्हणतोय? पहिला आपण पदवीधर अंशकालीन म्हणजे बघणार आहोत with proof, with official GR गव्हर्नमेंटचा, महाराष्ट्र शासनाचा.
तदनंतर मग जर अशा पद्धतीनं ज्या घटना घडलेल्या आहेत त्यातल्या पुढं कशा पद्धतीनं एंड झालेला आहे, म्हणजे त्या कशा पद्धतीनं इतर जागेंमध्ये गेलेले आहेत, त्याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण आपण आता बघणार आहोत. तर बघा, पहिला शासन निर्णय जो आहे तो बघूयात. तर पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना समांतर आरक्षण लागू करणे व वयोमर्यादेत सवलत देण्याबाबत, म्हणजे त्यांच्या वयामध्ये सवलत देण्यासाठी एक शासन निर्णय होता. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, याच्यामध्ये प्रस्तावना बघूयात आपण. वरील संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 11/3/1998 अन्वये सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयात काम केलेल्या पदवीधर पदवीधारक अंशकालीन कर्मचाऱ्यांना शासन सेवा प्रवेशासाठी काही सवलती दिल्या आहेत. संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णय दिनांक 28, सॉरी, 26/8/2005 अन्वये सदर योजनेत 3 वर्षे काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या 3 वर्षांच्या अनुभवाची नोंद केलेल्या सर्व अंशकालीन पदवीधर पदवीधारक उमेदवारांना शासकीय निमशासकीय सेवेतील नियुक्त्यांमध्ये उच्च मर्यादेत 45 वर्षापर्यंत शिथिलता देण्याची सवलत दिलेली आहे. म्हणजेच थोडक्यात सांगतोय ह्या पॅसेजचा अर्थ, अगोदर 45 वर्षाची अट होती, ती आता 54 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. पुढे सुद्धा दिलेले आहे शासन निर्णय, सुधारित शासन निर्णय दिलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यावेळी 45 वर्षाची अट होती. ही जी पदवीधर अंशकालीन किंवा पदवीधारक जे आहेत यांना गव्हर्नमेंटच्या विविध जे काही डिपार्टमेंट आहेत तिथं सगळीकडे जवळजवळ आरक्षण देण्यात आलेलं होतं. आता ते थोडक्यात सविस्तर विश्लेषण तुम्हाला एक दोन वळीमध्ये पुढे सांगणार आहे. तर बघा, आता वरील पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना समांतर आरक्षण लागू करण्याची व वयोमर्यादेत आणखी सवलत देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघूयात. सुधारित बेरोजगारांना अर्थसहाय्य या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये 3 वर्षापर्यंत दरमहा मानधनावर काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाची नोंद केलेल्या पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना शासकीय निमशासकीय सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट क पदावरील सरळ सेवेने करावयाच्या नियुक्तीसाठी 10% समांतर आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे व त्यानंतर सध्याच्या 45 वर्ष वयोमर्यादेत आणखी एक वर्षाने व एक वर्षाची वाढ करून सदर सवलत 46 वर्षापर्यंत देण्यात येत आहे. हे 1998चं GR आहे, लक्षात ठेवा. आता बघूयात आपण सदर पदभरती मान्य सर्वोच्च न्यायालय व महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद यांनी दिलेल्या सूचना विचारात घेऊन निर्गमित केलेल्या संदर्भाधीन क्रमांक 3 येथे नमूद केलेला शासन परिपत्रक दिनांक 25/10/2005 मधील मार्गदर्शक तत्वानुसारच करणे बंधनकारक आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे ओल्ड आहे, याच्यामध्ये एक दोन तीन मुद्दे खूप महत्वाचे आहेत आणि जे सुधारित आहे ते पण तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. पहिली गोष्ट, तुम्हाला कळालं असेल की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय. तर 1995, 96, 97, 98च्या दशकात त्यावेळच्या जे काही 3 वर्ष कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती अर्थसहाय्य निधीतून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती म्हणजेच मानधन तत्वावरती जे काही त्यावेळेचे मुलं मुली नोकरी केलेली होती 3 वर्ष, अशा मुला मुलींना महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये वर्ग 3च्या MPC सोडून सरळ सेवेसाठी तब्बल 10% आरक्षण देण्यात आलेलं होतं. तब्बल 10% आरक्षण देण्यात आलेलं होतं त्यावेळी. आता जर तुम्ही बघितला तर ही गोष्ट 2000च्या दशकातील आहे, शतकातील आहे आणि आता खूप महत्वाचं म्हणजे 24 वर्ष हे वाढलेले आहेत. म्हणजे त्यावेळी तो व्यक्ती जर 20 वर्षाचा असेल, कारण नोकरी करायचं म्हटलं तर 19+ पाहिजे, त्यावेळी ती व्यक्ती 20 वर्षाची असेल, 22 वर्षाची असेल, 24 वर्षाची असेल, 30 वर्षाची असेल, तर ती आज व्यक्ती 50 वर्ष, 54 वर्ष, 46 वर्ष या दरम्यानची असणार आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? आणि काही दिवसामध्ये हे पदवीधर अंशकालीन ही गोष्ट जी आहे, आरक्षण आहे, ते कॅन्सल होणार आहे. कारण की ही व्यक्ती 60 पर्यंत गेली की त्यांचं हे आरक्षण संपून जाणार आहे. त्यावेळेच्या जागा आता त्या परत 10% आहे ते इतर मुलांना मिळणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. एक आनंदाची गोष्ट आहे, या पुढील 5 वर्षामध्ये ह्या पदवीधर अंशकालीनचा जो समांतर आरक्षणाचा जो घटक आहे, प्रवर्ग आहे, ह्याच्यामध्ये बरोबर 10% आरक्षण हे इतर मुलांना किंवा इतर कास्टच्या इतर कॅटेगरीतील मुलांना हे 10% आरक्षण 1%, 2% असं करत करत सगळीकडे कन्वर्ट होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण थोडे दिवस जावे लागतील. आता जे 3 वर्ष काम केले अशांना त्यावेळी सर्टिफिकेट देऊन आरक्षणाच्या दाव्यासाठी त्यांना परमिशन देण्यात आलेली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे पदवीधर अंशकालीन आहे हे 2004 पर्यंतच देण्यात आलेलं होतं, 2004 पर्यंत. त्यानंतर आज तागायत कुठेही हे 10% आरक्षण देण्यात आलेलं नाहीये. समजलं काय म्हणतोय? काही मुलांनी 2006 पासून काढले, 7चे काढले, 10चे पण काढलेत पदवीधर अंशकालीन म्हणून, काहीतरी कुठेतरी घोळ करून. पण शासन निर्णय ज्याला माहित आहे तोच फक्त सांगू शकतो की हे सर्टिफिकेट कुठेपर्यंत देण्यात आलेले होते. तदनंतर ह्याला बंदी घालण्यात आलेली होती. तरी सुद्धा काही मुलांनी मुलींनी काढलेले आहेत आणि पुढे जाऊन डीबीमधनं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून ही मुलं मुली बाहेर पडलेली आहेत. ही वस्तुस्थिती झालेली आहे. त्यामुळं हा प्रवर्ग म्हणजे काय हे सुद्धा माहित नाही, म्हणजे पदवीधर अंशकालीन म्हणजे काय माहित नाही. हे किती साली देण्यात आलेलं होतं, कोणत्या योजनेतून देण्यात आलेलं होतं, कशा प्रकारे होतं, कुठेपर्यंत होतं, हे ज्याला माहित आहे तोच फक्त सांगू शकतो, लक्षात ठेवा. जसं मी आता थोडक्यात तुम्हाला सांगितलं, ह्याच्या आधी शासनाच्या विविध डिपार्टमेंटमध्ये अलीकडे जे 2-3 वर्ष भरत्या झाल्यात त्याच्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आलेला होता की पदवीधर अंशकालीनच्या जागा ह्या कन्व्हर्ट झालेल्या होत्या, म्हणजे तिथं उमेदवारच भेटत नाही अशा पद्धतीनं. दुसरी गोष्ट, पहिला आपण आता किती जागा रिक्त आहेत ते आपण बघणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं की पदवीधर अंशकालीनचा GR काय आहे, सुधारित GR ते पण सांगतो. त्यांची वयोमर्यादा 46 वर्षावरून 54 वर्षापर्यंत अलीकडेच करण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे.
54 वर्षापर्यंत. आता 54 वर्षाच्या पुढे ही भरती देऊ शकतील का? तर नाही आहे, कोण येणार पण नाहीत, कारण की त्यावेळी वय पण नसते आणि निघून पण जातील ते. त्यामुळं 54 वर्षाची जर अट शिथिल केल्यानंतर सुद्धा काही उमेदवार आले नाहीत तर मग डायरेक्टली याच्यावरती शासन निर्णय येणार नवीन, आणि ह्या ज्या जागा आहेत 10% जागा, ह्या 10% जागा इतर मुलांना, म्हणजे open SC ST VJ NTB NTC NTD EWS SEBC OBC SBC ह्या सगळ्या मुलांच्या कास्टला या जागा मिळणार आहेत. त्यातल्या समांतर आरक्षणात सुद्धा कन्वर्ट होतील, म्हणजे स्पोर्ट्स असेल, त्याच पद्धतीनं पोलीस पाल्य असेल, होमगार्ड असेल, एक्समॅन असतील, इतर जे घटक आहेत समांतर आरक्षण त्याच्या सगळ्यांना या 10% जागा इथून पुढे कन्वर्ट होतील, एवढ्या लक्षात ठेवायचं. आता पूर्ण गोष्ट सांगितली तुम्हाला. आता महत्वाचं म्हणजे किती जागा आहेत, किती जागा आहेत हे आता आपल्याला पाहायचं आहे. तर मुंबई पोलीस 3 घटकांचे मी तुम्हाला सांगितलं, 3 घटकांचे सांगितलेलं होता कट ऑफ. जर मुंबई पोलीस भरती फायनल कट ऑफ आपण सांगितलं होतं, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर शिपायाच्या पोलीस शिपाई जे आहे त्या कॉन्स्टेबलसाठी तब्बल ओपनसाठी पदवीधर अंशकालीन 36 जागा होत्या, SC साठी 17 जागा होत्या, SC ला एक सुद्धा उमेदवार नाही, ST ला 9 जागा होत्या, एक सुद्धा उमेदवार क्वालिफाय झालेला नाही, VJ ला 4 जागा होत्या, एक सुद्धा उमेदवार क्वालिफाय झालेला नाही. अशाच पद्धतीनं इथून पुढे जे काही सांगेन मी कास्ट, त्या ठिकाणी पदवीधर अंशकालीनचे उमेदवारच क्वालिफाय झालेले नाहीत. NTB 3 जागा, NTC 5 जागा, NTD 3 जागा, SBC 3 जागा, OBC 24 जागा तब्बल, SEBC 13 जागा आणि EWS 13 जागा. अशा पद्धतीनं इथं उमेदवारच अवेलेबल झाले नाहीत. इथला कट ऑफ जर बघितला तुम्ही तर फक्त ओपनला काही कॅन्डिडेट अवेलेबल झालेले आहेत, बाकी कुठल्याही कॅटेगरीला कास्टला कट ऑफ सगळा झिरो लागलेला आहे फिजिकलचा. याच्यावरून एक समजून आलेला आहे की पुढं ह्या जागा आहेत त्या कन्वर्ट होणार आहेत, ते पण सांगतोय. आता दुसरी गोष्ट, कारागृहाला किती मुलं होती पदवीधर अंशकालीनची? ओपनसाठी 19, SC साठी 10, ST साठी 6, VJ साठी 3, NTB साठी 2, NTC साठी 3, NTD साठी 2, SBC साठी 1, OBC साठी 13, SEBC साठी 7 आणि EW साठी 7. अशा पद्धतीने फक्त ओपनला मुलं आलेले आहेत पदवीधर अंशकालीनमधील, बाकी कुठेही उमेदवार नाही आहे. त्याचा अर्थ त्या जागा पुढे कन्वर्ट होतील, ते आपण पुढे बघायचं आहे. तर मुंबई पोलीस चालकसाठी बघूयात किती होते. तर पदवीधर अंशकालीन जे आहेत ओपनसाठी 13 जागा होत्या, तिथं उमेदवार अवेलेबल झालेले आहेत. SC साठी 6 जागा उमेदवार अवेलेबल नाहीत, ST साठी 3 जागा उमेदवार नाहीत, VJA उमेदवार नाही 1 जागा, इथून पुढे उमेदवारच नाहीत. NTB 1 जागा, NTC 2 जागा, NTD 1 जागा, SBC 1 जागा, OBC 9 जागा, SEBC 5 जागा आणि EWS 5 जागा. अशा पद्धतीनं जवळजवळ ह्या सगळ्या पदांची जर टॅली केला तुम्ही मुंबई पोलीसच्या तिन्ही फक्त घटकाचे, याच्यामध्ये बॅट्समन अजून सोडायचा आहे, तिथं 2-4 जागा असणारच आहेत. पण आता जर बघितलं टोटल 250 जागा होतात या पदवीधर अंशकालीनच्या 250 जागा होतात. फक्त ओपनला काही ठिकाणी उमेदवार अवेलेबल झालेले आहेत. तर एक 30 जागा जर सोडल्या किंवा 40 जागा जर सोडल्या, 30च म्हणा, 40 पण नाही आहेत, 30 जागा जर सोडल्या तर तब्बल 210 जागा ह्या इतर मुलांना या मिळणार आहेत. ही सुद्धा आनंदाची बाब आहे, लक्षात ठेवायचं. पदवीधर अंशकालीनमध्ये जर उमेदवार अवेलेबल नाही झाला तर त्याचा एक रूल्स रेग्युलेशन आहे, ते पण तुम्हाला याच्यापुढे सांगणार आहे. पहिली गोष्ट तुम्हाला कळाले असेल की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, GR काय, सुधारित GR, वयोवाढ, हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. त्यानंतर याच्यामध्ये ज्या जागा होत्या पोलीस भरतीमध्ये 2022च्या, ते किती जागा होत्या, जवळजवळ 250च्या दरम्यान, त्यातल्या 30 जागा ह्या ओपनला अवेलेबल झालेल्या आहेत आणि जवळजवळ 210 ते 215 जागा ह्या ठिकाणी उमेदवारच अवेलेबल झालेले नाहीत आणि उमेदवारच क्वालिफाय झालेले नाहीत. त्यामुळं कट ऑफ हा 0 0 0 लागलेला आहे. म्हणजे जागा असताना कट ऑफ 0 लागला म्हणजेच उमेदवार अवेलेबल झालेले नाहीत किंवा क्वालिफाय झालेले नाही आहेत. ठीक आहे. तर एक आनंदाची गोष्ट जी तुम्हाला मगापासून सांगितली की आता ह्या जागा कशा पद्धतीनं कन्वर्ट होणार हे आपण बघूया, कशा पद्धतीने कन्वर्ट होणार आहेत. ओके, तर ह्याच्या आधीचे जे काही शासन निर्णय किंवा ह्याच्या आधीचे जे काही डिपार्टमेंटच्या भरती झालेल्या आहेत, अलीकडे 2-3 वर्ष हा मुद्दा खूप गाजलेला आहे की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय हे कोणालाही कळत नाही. आताच्या घडीला विद्यार्थी फॉर्म भरत असताना पदवीधर म्हणजे काय की बाबा माझं ग्रॅज्युएशन झालंय, म्हणजे BA असेल, BSc असेल, कुठे असेल, याचं मिनिंग पोरांना असं वाटतं की पदवीधर म्हणजे आम्ही हे आमची पदवी झालेली आहे, आमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, म्हणजे आम्ही क्वालिफाय होतो, त्यातनं फॉर्म भरतात आणि DV पर्यंत जातात आणि बाहेर पडतात. त्यावेळी त्यांना समजतं की पदवीधर अंशकालीन म्हणजे 1995, 96, 97 वगैरे त्यावेळच्या इयरमध्ये ज्यांनी 3 वर्षाच्या पिरियडमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती मानधन तत्वावरती अर्थसहाय्य योजनेतून ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना सर्टिफिकेट देण्यात आलेलं होतं. आणि ह्या ज्या मुलं मुली होती त्यावेळी ती मुलं मुलीच होती 20 वर्ष 22 वर्षाची, आता ते 44 वर्ष 50 वर्ष 55 वर्षापर्यंत गेलेले आहेत, पण त्यांना सरकारकडून 10% आरक्षण हे देण्यात आलेलं होतं. हे आरक्षण 2004 पर्यंतच व्हॅलिड करण्यात आलेलं होतं. त्यानंतर पुढं कोणालाही सर्टिफिकेट देण्यात आलेले नाही आहेत. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे ज्यांचं वयच निघून गेले 54 प्लस आता 60 पर्यंत होणार थोड्या दिवसांमध्ये, 1 2 3 4 वर्षामध्ये, तर हे 10% आरक्षण आहे हे इतर कास्टला आणि इतर समांतर आरक्षणाला वाटून देण्यात येणार 100%. म्हणजे 10% आरक्षण तुम्हाला 2-2%, 3-3%, 1-1% सुद्धा वाढणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर हे जे 250 जागा होत्या त्यातल्या ओपनसाठी 30 जागा गेल्या, तर जवळजवळ 210 ते 215 ते 220 जागा आता ह्या कशा पद्धतीने कन्वर्ट होणार हे आपण आता कंटिन्यू बघणार आहोत. आता ह्याच्या आधी भरती झाली त्या भरतीमध्ये पदवीधर अंशकालीन मुलं अवेलेबल झालेलेच नाहीत, अशा ठिकाणी काय झाले सांगतोय. तर ह्या जागा संबंधित कास्टच्या जे काही मुलं मुली आहेत त्यांना याचा फायदा भेटलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला देतो आता इथं OBC साठी चालकला तब्बल 9 जागा होत्या, 9 जागा होत्या, झिरो कटऑफ लागलेला आहे. तर ह्या 9 जागेपैकी ह्या 9 जागा ह्या जातील ओबीसीला. ओबीसी म्हणजे सर्वसाधारणमध्ये डायरेक्टली सर्वसाधारणच्या मुलांना याचा फायदा भेटणार. आता एसबीसी साठी एक जागा होती, तर ह्या जागा जातील डायरेक्टली. त्याच पद्धतीनं आपण जर मुंबई पोलीस शिपाई म्हणजे कॉन्स्टेबलला जर बघायला गेलं तर शिपाई पदासाठी जे काही पदवीधर अंशकालीनच्या जागा होत्या ओबीसी साठी, फॉर एक्झाम्पल आपण बघूयात, तर ओबीसीला तब्बल 24 जागा होत्या. 24 जागा होत्या. एक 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 जागा वाढ म्हणजे एक एक मुलांचं स्वप्न वर्दीचं पूर्ण होणार आहे. आणि इथं आता 24-24 जागा जर एका कॅटेगरीला भेटले तर आता येणाऱ्या दिवसांमध्ये तुम्हाला 24 मुलांना वर्दी भेटणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे आता जे लेखीची तयारी करतात त्यांना कुठेतरी दिलासा भेटला असेल आपल्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून की सर परफेक्ट इन्फॉर्मेशन भेटलेली आहे, रूल्स रेग्युलेशन पण सांगितलेले आहेत, GR पण सांगितलेलं आहे आणि ह्या कशा पद्धतीने कन्वर्ट होणार हे पण तुम्हाला आता मी सांगत आहे. म्हणजे 24 उमेदवार ओबीसीला झिरो फिजिकलचा कटऑफ आहे, उमेदवारच क्वालिफाय झाले नाहीत, तर हे 24 उमेदवार डायरेक्टली भेटणार ओबीसी ओपन सगळ्यांना, म्हणजे सर्वसाधारणला जाणार या जागा. तर एसईबीसी साठी 13 जागा होत्या, तर एसईबीसीतल्या 13च्या 13 जागा खाली आहेत, 13 जागा ह्या एसईबीसीला भेटणार. म्हणजे 13 जागांवरती एसईबीसीतील, तर या 13 जागांवरती एसईबीसीतली जी मुलं आहेत त्यांचं ह्या 13 जागा ह्या त्या एसईबीसीतल्या सर्व मुला मुलींना भेटणार आहेत. अशाच पद्धतीने एससीचं जर बघायला गेलं तर पदवीधर अंशकालीनला एससीला पोलीस कॉन्स्टेबलसाठी तब्बल 17 जागा होत्या. मग उमेदवारच जर अवेलेबल नाही झाले तर या 17 जागा जाणार सर्वसाधारण, म्हणजे त्या सर्वसाधारणमधील मुला मुलींना. एसटीला 9 जागा होत्या त्या पण जाणार, त्याच पद्धतीने विजयाला 4 जागा, अशा पद्धतीनं तब्बल 210 ते 215 जागा ह्या 2022-23 पोलीस भरतीसाठी जी मुलं मुली आहेत यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की 1-2 मार्क जरी कमी पडले तरी सुद्धा तुमचं सिलेक्शन होणार, कारण की 200 जर जागा ह्या पदवीधर अंशकालीन मधल्या या अशा पद्धतीने जर कन्वर्ट होत असतील तर 100% येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचं सिलेक्शन हे फिक्स असणार आहे. त्यामुळे ती आनंदाची गोष्ट होती. ते संपूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता शेअर केलेलं आहे, पूर्ण GR आणि पाठीमागची हिस्ट्री आणि अलीकडे जे काही गोष्टी झालेल्या आहेत की वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जिथं उमेदवारच अवेलेबल झाले नाहीत तिथं कशा पद्धतीनं मुलांचं सिलेक्शन केलं गेलं किंवा सरकार काय निर्णय घेते हे पण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. त्यामुळं एक विनंती करतोय, त्याच्यासाठी खूप हार्डवर्क आहे, सगळ्या गोष्टी आहेत, रात्रभर काही गोष्टींचा विचार करावा लागतोय, कारण की GR meaning समजून सांगत असताना GRचे इयर असेल आणि पूर्ण विश्लेषण सांगत असताना काही गोष्टींवरती आम्हाला सुद्धा स्टडी करावा लागतो. सो विनंती करतोय, व्हिडिओ आवडला असेल, मार्गदर्शन आवडलं असेल तर कळकळीची विनंती आहे या व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीने आज तक ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन त्यांना याच्या पुढेही भेटत राहील. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे 210 जागा या मुंबई पोलीस भरती 2022-23 साठी अतिशय महत्वाची असतील, जेणेकरून 210 मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता ह्या जागा कधी वाढतील, काय वाढतील, तर एकंदरीत तुमची लेखी झाल्यानंतर फायनल कटऑफच्या वेळी हा निर्णय घेतील, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं एखादा GR येऊन एखादा GR येणार की पदवीधर अंशकालीनचा याच्यामध्ये मुलंच अवेलेबल नाही झाली आणि शासन निर्णयानुसार त्या त्या घटकातील त्या त्या उमेदवारातील त्या त्या कॅटेगरीला ह्या जागा मिळणार आहेत असा GR येईल. पण ह्या गोष्टीसाठी थोडा थोडा वेळ लागेल, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे, कारण की ज्यावेळी कट ऑफ बनवला त्यावेळी काही गोष्टी निदर्शनास आल्या आणि ह्याच्यातून काय निर्णय झालेले आहेत हे पण तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. सो परफेक्ट इन्फॉर्मेशन आपण आता दिलेली आहे. त्याच पद्धतीने एक महत्त्वाची अनाउन्समेंट अजून एक 2022-23ची पोलीस भरती झालेलीच आहे, म्हणजे होतच आहे. 2024साठी आपण एक महत्त्वाची ऑनलाईन फिजिकल बॅच संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव माणूस घेतोय आणि छाती ठोकपणे सांगतोय की अजून सुद्धा की फक्त एक महिना बॅच अवेलेबल, म्हणजे बघा की काय फरक होतो तुमच्यामध्ये, तुमच्यामध्ये टेक्निकली चेंजेस होतील, तुमच्यामध्ये पाक पूर्ण म्हणजे टायमिंग तुमचा कमी येईल आणि त्याच पद्धतीनं स्ट्रेंथ, एन्ड्युरन्स असेल, स्टॅमिना असेल, बाकी सगळ्याच गोष्टी वाढायला चालू होतील. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शनची हमी भेटणार लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, आपण जर घर सोडून बाहेर जायचं म्हटलं इतर अकॅडमीमध्ये तर 7,000, 8,000, 9,000, 10,000 किंवा वर्षाचं पॅकेज द्यावं लागते ॲट अ टाइम 1 लाख रुपये. सो अशा पद्धतीनं तुमचे पैसे वाचवून तुम्ही आता वयानं 19+ आहात लक्षात ठेवा. त्यामुळे काही गोष्टी जर तुम्ही मनाला जर थांबवल्या, म्हणजे चुकीच्या गोष्टी सांगतोय, म्हणजे मोबाईल 10 तास 12 तास वगैरे यूज करत असाल तर, किंवा बाहेर फिरणं असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतील, तर ह्या जर तुम्ही स्वतःला जर अटी घालून घेतल्या आणि सोबत आपली बॅच जर लावली तर 100% येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला वर्दीवरती उभा करणार. आणि दुसरी गोष्ट, बाहेर एवढे पैसे देऊन सुद्धा ठराविक 2-4 मुलं भरती होतात. आपण जर बघायला गेलो तर आपल्या ज्या पाठीमागच्या 21ची 22ची, त्याच पद्धतीने वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल, अशा पद्धतीने डिफेन्स क्षेत्रातील विविध विभागामध्ये ह्या गेल्या 1.5 वर्षामध्ये 100+ मुलं ऑनलाईन बॅचची सुद्धा भरती झालेली आहेत. ऑनलाईन बॅचची सुद्धा फिजिकलची सांगतोय. त्यामुळं पूर्णपणे तुमच्या अंगावर बसूनच ह्या सगळ्या गोष्टी करून घेतो लक्षात ठेवायचं की ह्या गोष्टी कराव्याच लागतील फिजिकलसाठी, लक्षात ठेवा. मग त्यासाठी पर्सनल कॉल असेल, व्हिडिओ कॉल असेल, व्हिडिओ लेक्चर असेल, ऑडिओ क्लिप्स असतील, त्याच पद्धतीनं जे काही सर्व वर्कआउट प्लॅन आहेत ते सगळं वर्कआउट प्लॅनचे वर्कआउट वे डेली ते सगळेच्या सगळे तुम्हाला पाठवले जातील. त्या पद्धतीनं डे बाय डे अजून मला माहित आहे कमीत कमी 100 दिवस, 200 100 ते हा कमीत कमी 100 दिवस तर फिजिकल सुरू होत नाही. तर आम्ही आजपासून सुरुवात केली सर्व मुला मुलींनी आपल्या बॅचच्या, तर पुढं 100 पावलं आपण इतर मुलांपेक्षा पुढं असणार आहेत आणि त्या मुलांना 100% बेनिफिट भेटणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आहार असेल किंवा त्याच पद्धतीने दुखापत असेल किंवा काही असेल तुमचं, त्याच्यावरती पूर्ण अभ्यास करून तुम्हाला पूर्ण गायडन्स केला जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि फी असेल फक्त तुमच्या 4 दिवसाच्या नाश्त्यावरती, म्हणजेच फक्त 300 रुपये फी आहे महिना, फक्त आणि फक्त 300 रुपये महिना आहे, लक्षात ठेवा. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की महाराष्ट्रातल्या विविध मुलांची मागणी होती की सर आमची परिस्थिती नाही पण आम्हाला काहीतरी करायचं आहे, यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, काल मी अनाउन्समेंट करायच्या अगोदरच जवळजवळ 60 ऍडमिशन झालेली होती आणि आता 95 ऍडमिशन टेलिग्राम ग्रुपवरती आणि जवळजवळ व्हॉट्सअपवरती जवळजवळ 40 मुलांचे मेसेज येऊन पडलेले आहेत. त्यामुळं ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांना विनंती करतोय की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ॲडमिशनसाठी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती टच करून तुम्ही प्रवेश घेऊ शकता किंवा अजून एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून आपल्याला मेसेज करायचा आहे की सर मला प्रवेश घ्यायचा आहे, तुम्हाला मी सगळे डिटेल्स इथं देईन. किंवा या स्क्रीनवरती आता नंबर दिसतोय, त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर करायचा आहे, कुणीही कॉल करू नका, व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करायचा, कारण मला बॅचचं पूर्ण नियोजन करायचं आहे. माझ्याकडे फक्त 10 दिवस ते 9 दिवस राहिलेले आहेत. ह्या 9 दिवसांमध्ये मला सगळा डाटा परफेक्ट करून तुम्हाला वर्दीपर्यंत कशा पद्धतीने नेता येईल ह्या दृष्टिकोनातून विचार असणार आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळं एक तर तुमचे पैसे वाचले, एक तर तुमचा वेळ वाचला, तुमच्या घरातल्या समोर म्हणजे तुमच्या फॅमिलीसोबत तुम्हाला वेळ भेटणार आणि त्याच पद्धतीनं आपण जे शेड्यूल देतोय तो शेड्यूल तुम्हाला डेली वर्कआउटच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण करायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला याचा फायदा हा 100% होणार आहे. एक महिन्यामध्ये तुम्ही फरक बघायचा आहे, जास्त राहू दे, एक महिन्यामध्ये फरक बघायचा आहे, प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला कळणार आहे. शूजची not lock इथून पासून ते फॉर्म कसं भरणं आणि रनिंगला जायच्या अगोदर कशा पद्धतीनं जाणं, काय घेऊन जाणं आणि आत गेल्यानंतर कशा पद्धतीनं तुम्हाला टॅकल करायचं आहे किंवा ही भरती कशा पद्धतीने मारायची आहे, तुमचा सुरुवात कसा असावा, तुमचा मिड कसा असावा, तुमचा एंड कसा असावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या बॅचमध्ये दिल्या जाणार आहेत. सगळ्या फक्त 300 रुपये महिना, कुणीही देत नाही एवढं लक्षात ठेवा. पहिला पैसे द्या 7,000, 8,000, 10,000 आणि मगच तुम्ही या म्हणतात. मला अजून सुद्धा मुलं विचारतात सर फी कुठं पाठवायची, परंतु मी त्यांना म्हणतोय एक 2-3 दिवस थांबा, तुम्हाला तुमचा प्रवेश फिक्स झालेला आहे, तुम्हाला फॉर्म दिला जाईल आणि तिथून पुढे तुमचं ऍडमिशन होईल. समजलं काय म्हणतोय? सो इथं पैशाचा विषय नाही, इथं जेवढे ऍडमिशन घेतील त्या सर्वांना वर्दीपर्यंत नेण्याचा प्रयत्न किंवा मानस माझा असणार आहे. त्या विद्यार्थ्यांसाठी वारंवार प्रयत्नशील असणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट असणार आहे, त्यांच्याकडे सर्व गोष्टी आत्मविश्वासन करून घेणार आहे. या सगळ्या गोष्टीसाठी फक्त 300 रुपये फी आहे. आत्ताच या संधीचा लाभ घ्या. 20 तारखेपर्यंतच ऍडमिशन होणार आहे, 20 तारखेनंतर कुणालाही देणार नाही. 25 तारखेपासून आपलं फिजिकल सुरुवात होणार आहे. पहिलं पाऊल हे 25 तारखेपासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या संधीचा फायदा घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेला आहे प्रवेशासाठी, त्याच्यावर टच करून तुम्ही टेलिग्राम जॉईन जो आहे तो जॉईन करू शकताय किंवा या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकताय. त्याच्यावरती तुम्हाला मी जी काही इन्फॉर्मेशन आहे या दोन दिवसामध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आनंदाची गोष्ट मी सांगितलेली आहे की जवळजवळ 210 ते 215 जागा या आता तुम्हाला ओपनच्या मुला मुलींना, प्रत्येक कास्टच्या मुला मुलींना याचा फायदा होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. व्हिडिओ आवडला असेल तर विनंती करतो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट कुणीही सांगणार नाही, कारण की पदवीधर अंशकालीन म्हणजे काय माहीत पाहिजे व्यक्तीला, GR म्हणजे GR माहीत पाहिजे, जुना GR काय होता, सुधारित GR कशा पद्धतीने किती वर्षाची अट केलेली आहे त्यांना, आणि जर उमेदवार अवेलेबल नाही झाले तर कशा पद्धतीने कन्वर्ट होतात, हे पण संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. समजलं? सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय आणि ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची आहे 2024च्या पोलीस भरतीसाठी ऑफलाईन बॅच, सॉरी ऑनलाईन बॅच, त्यांनी लगेचच आपली बॅच जॉईन करायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.